कसा आहे तू भाऊ म्हणून? हिटलर होता. स्वतःची तारीफ नको करू, रियालिटी सांग.
नाही, उलट मी असा सपोर्ट केले जास्त बहिणीला असं मला वाटतं.
भांडणं झालीत का हे सांग.
भांडणं कशी होतील? भांडणं करायला बरोबरीचे पाहिजेत ना दोघं.
नाही, आमचे
लहान भावंड भांडतात कसे काय पॉसिबल? त्यांच्या मुभा कशी देता एवढी?
मी मारून पळून जायचो बहिणीला.
मी का पळून जाईल? मी मोठा भाऊ होतो, मी मारून तिथंच बसायचो.
किती फालतू असतात तुम्ही सगळे असे मोठे भावंड.
मोठे भाऊ, लक्षात घे, मोठे भावंडांनी जबाबदारी घेतलेली असते तुमची, आई वडिलांनी दिलेली असते.
कसली कोणी दिली तुम्हाला मारायची?
नाही, आई वडील म्हणले तिची काळजी घेत. माझी काळजी घ्यायची पद्धत काही असू शकते ना.
तुम्ही तुमची काळजी घ्या ना.
माझी काय पद्धत आहे काळजी घ्यायची वेगवेगळी.
काय बरं की
चॅनल बदल ग टी व्हीवरचा, पाणी आणून दे, माझा एक सॉक्स सापडत नाही तो बघ कुठे, काही पंखा तीन वर आहे चार वर कर. आपण कशाला उठून सगळं हे केलं पाहिजे?
मस्त आहे सेम हेच हेच.